नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि कोलगेट स्माईल स्वतःला देत असाल. स्वतःकडे लक्ष द्या. सेल्फ लव्ह तेवढंच महत्त्वाचं आहे. जेवढं आपण दुसऱ्यावर प्रेम करतो तेवढं प्रेम आपण आपल्यावर करणं सुद्धा गरजेचं आहे. त्याचवेळी आपण खुश राहू शकतो. जर आपण खुश असू तर दुसऱ्याला खुश ठेवू शकतो. त्यामुळं स्वतःवर सुद्धा जरूर प्रेम करत जा, स्वतःला सुद्धा थोडासा वेळ हा नक्की देत जा. आता पंधरा जानेवारीला आहे मकर संक्रांत. कर्जमुक्तीसाठी उपाय करायचा सर्वश्रेष्ठ दिवस आहे संक्रांत. संक्रांतीला वान वसा घ्यायचा, सौभाग्याचं लेणं घ्यायचं, पतीचं आयुष्य वाढवायचं, सगळं करायचं, पण त्यामध्ये सुद्धा आपला पती कर्जमुक्त व्हावा, आपण कर्जमुक्त व्हावं, मुलगा कर्जमुक्त व्हावा, यासाठी करायचे उपाय हे तुमच्यासाठी मी घेऊन आले. एक हजार टक्के ह्याच्यातनं तुम्हाला इन्कम वाढेल आणि तुमचे कर्जमुक्तीकडे वाटचाल होईल. पण त्या वाटचालीमध्ये दुसरं कर्ज काढायचं नाही हे लक्षात ठेवायचं, नाही तर मंगळ परत स्वतःचं काम करतात आणि तुम्हाला डबल कर्जबाजारी करायला सुरुवात होती. थोडंसं कमी असू दे पण कर्ज नसू दे या मानानं राहावा. झाली आहेत त्यांची संपतील, काळजी करू नका, पण जी आहेत त्यांनी जे आहे अर्धी भाकरी खाऊन ती राहा, कष्ट करा, पैसा वाढवा, पण कर्ज करू नका. तर काय करायचं आहे तुम्हाला कर्जमुक्तीसाठी? सगळ्यात महत्त्वाचं, मातीची भांडी तुम्हाला आता संक्रांतीमुळं गडवे हे ते छोटे छोटे बघा माझ्या इथं मागं दिसतंय तसे तुम्हाला मिळतील. तर त्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला संक्रांतीच्या दिवशी दिवसा करा, संध्याकाळी करा, रात्री करा, पंधरा जानेवारीला कधीही करा दिवसभरात तुम्ही. तर त्या मातीच्या ठो छोट्याशा आपले संक्रांत असती ती घेतली छोटीशी तरी सुद्धा चालेल. मातीच्या भांड्यामध्ये थोडेसे तांदूळ, सगळ्यात खाली थोडेसे तांदूळ, त्याच्यावर थोडासा एखादा गुळाचा खडा, त्याच्यावर मोठं मीठ, त्याच्यावर अख्खे उडीद आणि त्याच्यावर काळे तीळ हे एका या कासल्या ह्याच्या भांड्यामध्ये घालून, मडक्यामध्ये घालून त्याच्यावर पिंपळाचं पान झाकण घाला. पिंपळाचं पान शक्यतो जर खाली पडलेलं मिळालं तर त्याहून उत्तम, नाही मिळालं तर एखादं सॉरी बोलून त्याला तोडा. पिंपळाचं पान तोडून ते त्याला बांधा, पांढऱ्या दोऱ्यानं बांधून टाका, कॉटनच्या पांढऱ्या दोऱ्यानं नाही तर कलाव्यानं बांधा बांधा आणि रुईच्या झाडाखाली किंवा वडाच्या झाडाखाली जाऊन त्याला ठेवा. ठेवा, पुरा, काहीही करू शकता, फक्त कुणी टोकू नाही, कुणी रोकू नाही याचे विषय थोडं, कारण तिथं एनर्जी एक्सचेंज होती आपली की लक्ष जातं लोकांचं, ही काय करते, कशासाठी करते, मग ह्याच्याचमुळे हिचं भलं चाललं असेल, या सगळ्या गोष्टी येतात. म्हणून रोकटोक नसेल अशा वेळी हे करा. त्याच दिवशी करायचे, परत ह्याला पुढच्या संक्रांतीपर्यंत दिवस नाही या उपायाला, त्याच दिवशी करायचं आहे. तर हे करायचं घरी येऊन पाण्यामध्ये प्रोटेक्शन सॉल्ट आणि थोडीशी हळद घालून आंघोळ करायची. सकाळी करा, संध्याकाळी करा, रात्री करा, घरी आल्यावर आंघोळ करायची हे लक्षात ठेवा. त्याशिवाय कर्ज फिटणार नाहीये. जे आपण देऊन आलोय तिथं त्याचे वाईट आपल्यावर काही नकोय, त्यामुळं घरी आल्यावर आंघोळ करा. त्यानंतर मीठ पाण्यात घालून घरी येऊन आंघोळ करा. आंघोळीच्या आधी जर तिळतेळ असेल तुमच्याकडं, तिळाचं तेल असेल तुमच्याकडं, तर ते अंगाला लावा आणि त्यानंतर आंघोळ करा. The best उपाय आहे हा, तुम्हीच करा आणि तुम्हीच याचे रिझल्ट सांगा, कमाईत कशी वाढ होती आणि कर्ज कशी फिटायला लागतात ते. त्याचबरोबर जर हा तुम्हाला मोठा उपाय हवा वाटत असेल तर छोटासा उपाय अजून एक सांगते. दोन्ही उपाय केले तरी चालणार आहे आणि एक केला तरी चालणार आहे. एकदाच करायचे उपाय आहेत हे दोन्ही पण, फक्त आणि फक्त संक्रांतीच्या दिवशी. कोणत्याही कारणाला उत्तर देणार नाही मी की ताई त्या दिवशी पिरियड आहे, त्या दिवशी सुतक आहे, मग मी उद्या करू का आणि मी परवा करू का. तुमच्या नशिबात असेल तर तुम्ही पंधरा तारखेला जरूर करा, तुमच्या नशिबात नसेल तर तुम्ही नाही करणार हे ठरवून टाका. एक खाऊचं पान, एक विड्याचं पान, म्हणजे दोन विड्याची पानं घ्यायची, त्याच्यावर थोडीशी तुरटीची पूड टाकायची, त्याच्यावर थोडासा सिंदूर म्हणजे शेंदूर म्हणजे अष्टगंध हे चिमटभर टाकायचं, त्याचा व्यवस्थित गुंडाळून विडा तयार करायचा आणि संक्रांतीच्या दिवशी तो विडा वडाच्या झाडाखाली किंवा पिंपळाच्या झाडाखाली नेऊन ठेवून त्याच्यावर एक दगड ठेवायचा आहे. पुरायचा नाहीये तर त्याच्यावर एक दगड ठेवायचा, छोटा ठेवा, मोठा ठेवा, कसाही ठेवा. इथं सुद्धा आल्यावर आंघोळ करणं हे गरजेचं आहे. दोन्ही कृत्य केल्यावर मागं वळून बघायचं नाही, घरी येऊन आंघोळ करायची, हळद आणि प्रोटेक्शन सॉल्ट किंवा साधं मीठ आणि हळद हे घालून तर तुम्हाला कर्जातनं मुक्ती व्हायला, इन्कम वाढायला सुरुवात होईल. उपाय फक्त आणि फक्त संक्रांतीच्याच दिवशी करायचा आहे, हे परत परत मी तुम्हाला सांगत आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.